नमस्कार. साप म्हटलं की आपल्या अंगावर सरकन काटा उभा राहतो, पण एवढा विषारी असणारा साप या महिलेनं हात लावताच काढला फणा. व्हिडिओ तुफान viral. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. साप हा नुसता शब्द जरी काढला तरी आपल्या अंगावर सरकन काटा उभा राहतो. त्यात जर समोरचा साप जर kingkobra असेल तर त्याच्या एका दंशात इतकं भयानक विष असतं की तो माणसाचा जाग्यावरतीच जीव घेऊ शकतो. अशाच एका किंग कोब्राचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतो आहे. हा kingkobra गावालगत असलेल्या नदीमध्ये दाबा धरून बसला होता, पण एका महिलेनं केवळ सहा मिनिटांत या किंग कोब्राला जेरेबंद केलं आहे. या रेस्क्यू ऑपरेशनचा व्हिडिओ सध्या viral होतो आहे. ही घटना केरळमध्ये घडली असून वन विभागाच्या रॅपिड रिस्पॉन्स टीम मधील बीट फॉरेस्ट ऑफिसर यांनी या सापाला अवघ्या सहा मिनिटांत पकडून दाखवलं आहे. यामध्ये लक्षवेधी बाब म्हणजे हा kingkobra तब्बल सोळा फूट लांब होता आणि विशेष म्हणजे या किंग कोब्राला पकडणाऱ्या महिला या पहिल्यांदाच एवढा मोठा साप पकडत होत्या. आणि विशेष म्हणजे या किंग कोब्राला पकडणाऱ्या महिला या पहिल्यांदाच एवढा मोठा साप पकडत होत्या, परंतु तरी देखील त्यांनी मोठ्या धैर्याने त्याला पकडण्याचं काम केलं आहे. हा kingkobra साप असून त्याच्याकडे विषाचा प्रचंड मोठा साठा असतो. तो एका चाव्यात सुमारे चारशे ते पाचशे मिलीग्राम एवढं विष बाहेर सोडतो. हा video at the rate Susanta Ananda three या एक्स अकाउंटवरून शेअर केला असून आत्तापर्यंत हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आहे.